नाही.
स्वामी समर्थ येईन.
नाही वाले आत.
स्वामी समर्थ येईन. मी काढू का माझ्या हाताने?
शाम मस्तानी.
मी काढीचे ना बाई. तेल घेऊन ये बाई. दुकानात. होय, चल. मी असं कांदा घालते, कोथिंबीर घालते. मा भजे खाऊन बघ. नुसतं वडापाव. अरे वरून टाळू आहे, पाटा येरी बाई.
ए शाम दोन दे.
मसाला वाटते चोर थांब कोडे देईन संध्याकाळी आम्ही भाकर मी झालं.
ए शाम मस्तानी.
भजे काढाय मी येते पावसात त्याला मला काय नको मला पावसात त्याला. आईचा जीव कसा याडा माझ्याकडे नाही ग कोणता ग त्या चिमाचा अशा एवढा सकाळ जाऊन जीव लागत पण आहे का काही त्यांना?
ए शाम मस्तानी.
गेली तिची मत तशी तरी सकाळ मला गोड लागला. एवढी ग तिच्या पोरींची आठवण होती, पण आपल्या जीवाची कोणाला होती का? इथून रात्री झोपाय नसते आले, बोलली असते नाही तर नसती बोलली तर पण पुरी तर पाहिली असते मी.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
ते काय वाट्या तांब्यावरून ते.
Ashwini Somoshi comedy channel आहे. शुभ शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ मित्रांनो. इकडं बघ.
ते काल नाही.
श्री गुरुदेव दत्त. या या आमच्या मंजू आत्ती आहेत. नमस्कार मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नको वाटत.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सायंकाळ सर्वांना. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
आंघोळी जोगा झाल्या हा फक्त घरी.
झाला का सर्वांचा चहा पाणी? झाला का सर्वांचा सायंकाळचा? कसं वाटतंय गावाकडचं वातावरण? चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
मस्त बाय मंजू बाई म्हणे लय भारी पुऱ्या.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तुम्ही मारून खात म्हणती लय भारी लागली.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. आदिती ताई आल्यात बघ. आदिती ताई आल्या. श्री स्वामी समर्थ आदिती ताई.
काल गेलो होतो आम्ही अक्कलकोटला, गाणगापूरला.
काल सगळं देवदर्शन करून आलो. खूप दिवसांनी आले आदिती ताई. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.
अभिषेक केला श्री स्वामी अक्कलकोटमध्ये अभिषेक केला आम्ही, मस्त दर्शन झालं.
मस्त गाव आहे तुमचं. धन्यवाद धन्यवाद आदितीताई, धन्यवाद.
नंदाचे यांच्या बहिणीच्या इथे आहोत.
आमच्या बहिणीच्या घरी आलेलो आहोत. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आदितीताई, मी खूप मिस केलं तुम्हाला, मला वेळच नव्हता ऑनलाईन बघायला.
हो का? चालतं चालतं.
आदितीताई, आदितीताई, तुम्हाला टाइम नव्हता आणि आज जसं आम्ही गावाला आलोय तसं आम्हाला पण जास्त लाईव्हवरती येता येत नाही.
थोडीशी घाल नको आता फरक
हो.
आणि आता चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, त्याच्यासाठी एवढे जास्त लाईव्ह पण नाही घेते. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा?
तर एक म्हणजे सर्वांसंग बोलण्याची एक सवय झाली तेव्हा घेतो, एक दोन लाईव्ह तरी घेत राहतो.
आणि तुम्ही सगळे छान सपोर्ट करता, त्याच्यासाठी धन्यवाद. आपल्या शोभाताई आलेल्या आहे.
भेंडी आणल्या.
शोभा काळभोर ताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. गजानन पोटदार, छान गाव आहे, छान परिसर आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भेंडी आणल्या. भेंडी.
हा.
माझ्या घरात होती.
काय चाललंय सर्वांचं यूट्यूब फॅमिलीचं आपलं?
कपड्यांचं
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ते दाबलं ना.
गावचं वातावरण कसं आहे पहा मित्रांनो. खूप छान अशी हवा चालते. शिवाजी दादा जय जय भोलेनाथ, जय भोलेनाथ दादा.
जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ.
जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ. शोभा काळभोरताई, तुम्ही जेजुरीला गेले होत्या तेव्हा मी लाईव्हला आले होते दादा, पण माझं नेट संपलं होतं, त्यामुळे मध्येच कट करावे लागले. नमस्कार झाल्यानंतर. ओके ओके ताई,
ओके, चालतंय चालतंय ताई.
धन्यवाद तुम्हाला लाईव्हला आले होते ते. नेटचा इश्यू खूप होता ताई, सगळीकडं वाटलेलं का सगळीकडं लाईव्ह घ्यावा म्हणून, पण नेटचा जास्त इश्यू होता.
हो सब. आणि थोडस पुरींच पण म्हणजे तब्येत वगैरे बिघडलेलं, ऊन भरपूर होतं ना, आणि त्याच्याने फिरायचं म्हटलं आणि पोरींना घेऊन लाईव्ह वगैरे करायचं म्हटलं तर अवघड होतं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब फॅमिलीचे सर्वांना मनापासून धन्यवाद.
Ashwini Somoshi
खूप छान सपोर्ट करत राहा, असाच करत आहात, इथून पुढेही असाच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सायंकाळचं वातावरण खूप छान आहे. चॅनल मॉनिटर झालं का दादा? कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद धन्यवाद शोभाताई. चॅनल मॉनिटाईज होऊन आता 15 दिवस झालेले आहे. तसं तर खरं एका महिन्याच्या आतच चॅनल आमचं मॉनिटाईज झालेलं आहे. तुमचं चॅनल वॉन्टेड झाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आहे दादा. शोभाताई धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
तुम्ही प्रयत्न करा, जास्तीत जास्त लाईव्ह घेत जा, जास्त मोठ्या लाईव्ह घेऊ नका. नक्कीच तुमचाही चॅनल लवकर मॉनिटाईज होईल, काळजी करू नका. तुमचा चॅनल लवकर मॉनिटाईज करण्यासाठी आमच्याकडून श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो, सर्वजण लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. अनिल माने दादा, ताई आणि दादा दोघे छान दिसता. धन्यवाद धन्यवाद अनिल दादा.
कुठून आहात दादा?
अनिल दादा कुठून आहात आपण? शोभाताई म्हणतात तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे.
धन्यवाद ताई.
धन्यवाद शोभाताई. असे खूप कमी लोक असतात की दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपला आनंद साजरा करतात. राजू दादा हाय. राजू फापाळे लाईक लाईक केलं.
धन्यवाद धन्यवाद.
राजू दादा पुष्पाताईंचे सासूबाई आहेत. ते पुष्पाताईंचे सासूबाई आहेत. गाववाले नमस्कार नमस्कार.
मावळ
रुपेश दादा, रुपेश दादा गाववाले नमस्कार नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
राजू दादा सर्वांना नमस्कार नमस्कार करत आहेत. काय काय चाललंय काय नाही, तुमच्या संग गप्पा मारत आहोत.
बसलोय, गप्पा मारतोय, लाईट नाही.
नवीन असाल चॅनलला, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाईट तर ठेवलं बाई.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. माझ्या आईवानीच आहे. हो हो, तुमच्या आईवानीच आहे. बघा एक दादा आहे, ते म्हणतात माझ्या आईवानीच आहे म्हणून.
हम्म.
हा, त्यांची आई पण अशीच आहे. त्या दिवशी आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो. मित्रांनो, गावची माणसं खूप वेगळी असतात, खूप माया असते त्यांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
संतोष संदीप दादा नमस्कार, ताई नमस्कार, दाजी नमस्कार नमस्कार दादा, संदीप दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार संदीप दादा, श्री स्वामी समर्थ.
तुमची ताई आज थोडी फ्री झालेली आहे गावाला आल्यापासून.
हो, फ्री म्हणजे आई मसाला वाटते म्हणून बसले.
Like done, like done.
आमच्या म्हणजे यांच्या आई मसाला वाटतंय.
बघा आई आज पण पाट्यावरती मसाला वाटत आहे. आता तुम्ही म्हणत असाल सुनबाई बसली आणि आईला मसाला वाटायला सांगितलं आहे.
आईच वाटले आई, म्हणजे मी वाटलेलं नाही कधी.
पण आईला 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 कोणाच्या हातचं नाही आवडत आहे जास्त करून, त्याच्यासाठी बोलली आई कमी मसाला वाटते म्हणून.
आईच बोलले मी वाटते, मी देते वाटून.
पाहू शकता पाट्यावरती मसाला वाटत आहे.
आणि आणि ते वरुट पाटा खूप मोठा आहे.
राजू दादा म्हणतात आईच्या हाताला लई चव. हो हो दादा, आईच्या हाताला लई चव असते.
हो. म्हणजे स्वयंपाक ताई करताय, मी मदत करत होते, पण लाईट नाही. मग आई म्हटलं होतं मी मसाला वाटून देते. ते वरुटा पाटा पण मोठा आहे. आई बोलली मीच वाटते, म्हटलं वाटा मग. <laughs>
शोभाताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. संदीप दादा
आई मी वाटू का?
नको झालं.
संदीप दादा म्हणतात आता भेटली का
झालं.
झालं.
लय खायला बरं.
ताईला? हो हो, आता ताईला आराम भेटला. आता भेटला ताईला आराम.
<coughs> भेटला आराम आता. सकाळी तरी भरपूर कपडे 2-3 दिवसाचे होते, प्रवासातले कपडे होते ना. ताईंनी ना आम्ही दोघींनी धुतले, भरपूर कपडे होते.
अजून पण झोप झालेले नाही, चेहरे दिसत असतील तुम्हाला. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले अनिल दादा आलेले आहेत. नमस्कार ताई दाजी, नमस्कार.
नमस्कार ताई दाजी. नमस्कार अनिल भाऊ, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
शोभाताई म्हणतात दिसत आहेत, खूप आनंद दिसतात ताई. हो हो.
हो.
मित्रांनो, आपले प्ले गेम अनिल दादा यांचं चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच शोभा काळभोर 0109 या ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच आपले संदीप दादा सोनटक्के यांचंही चॅनल आहे, यांच्याही चॅनलला सपोर्ट करा. तसेच आपले राजू दादा फापाळे यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
सपोर्ट करण्यासाठी चॅनल आहे त्यांचं सर्वांना.
अजून कुणाचं चॅनल असेल तर सांगा. श्री स्वामी समर्थ संदीप दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चहा झाला का? हो हो, चहा झाला दादा.
हो, चहा झाला.
तुमची ताई तर काही चहा नाही पिते.
श्री स्वामी समर्थ.
अनिल दादा श्री स्वामी समर्थ, ताई दाजी श्री स्वामी समर्थ. अनिल माने, अहो मी तुमचं गाव कुठलं विचारलंय. अनिल माने दादा सॉरी, आमचं गाव जुन्नर आहे.
आम्ही बघितले नाही कॉमेंट्स.
जुन्नर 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 तालुका आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी इथले आहोत आम्ही. आज पण बहिणीच्या घरी आलेलो आहोत आम्ही ओतूरला आळेफाट्याजवळ.
ओतूरला. त्याचा आवाज आला का?
सर्वांना सपोर्ट करा एकामेकाला. हो हो, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा मित्रांनो.
हो, सर्वांना. ते पुढे पुढे चालले.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल दादा नमस्कार नमस्कार. पळ तिकडं. नमस्कार सर्वांना. अरे वा छान, धन्यवाद धन्यवाद. एकमेकांना सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्ट शिवाय काहीच हे नाही. सपोर्ट केला तर पुढे जाऊ. जुनं ते सोनं. हो हो. मोहम्मद नसीम, यस बोलो मोहम्मद नसीम जी, कैसे हो? अनिल दादा सलाम सलाम तुम्हाला. धन्यवाद अनिल दादा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला लाईव्हला नवीन आलात त्याच्याबद्दल धन्यवाद. खूप छान व्हिडिओ संदीप दादा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद संदीप दादा.
अनिल दादा, राजू दादाची भेट घेतली निवडून नाही, असं काही नाही.
तसं काहीच नाही.
अनिल दादा, असं काही नाही. राजू दादांना तुम्ही विचारा.
राजू दादांना म्हणजे तसं काही भेटण्याचं हे नाही का, आवड निवड गेली तसं नाही.
राजू दादांचं घर आहे ना इथून आमच्या बहिणीच्या इथून खूप जवळ आहे. आणि राजू भाऊंना शब्द दिला होता, त्यांचा पाय हे झाला होता, फ्रॅक्चर झाला होता त्यांना आम्ही.
म्हणजे त्यांचा फ्रॅक्चर झाला होता. आमची फर्स्ट ओळख झाली ते त्यावेळेस, म्हणजे तुमची पण आणि त्यांची पण मला वाटतं नवीन संघच भेट झालेली आपली लाईव्हवरतीच. आणि त्यावेळेस ते मला म्हटले होते, ताई माझा पाय मोडलेला आहे, 5 महिन्यापासून मी आराम करतोय. म्हणजे ते मला म्हटले होते, दाजी आराम करताय का? आराम तो हराम आहे. म्हटलं नाही, नाईट चालू आहे. तेव्हा त्यांनी सांगितलेलं का माझं 5 महिन्यापासून मी एका जागेवर बसलेलो आहे. तेव्हा म्हटलं दादा आम्ही जर आलो नक्कीच आळे फाट्याला तर नक्कीच भेटायला येऊ तुम्हाला. तुम्हाला म्हणजे पाय फ्रॅक्चर झालेला आहे तर तुम्हाला येता येणार नाही म्हणून आम्ही गेलो होतो.
राजू दादा म्हणतात मुली बऱ्या आहेत का? हो हो. अनिल दादा, संदीप दादा, राजू दादा नमस्कार. संदीप दादा म्हणतात राजू दादा नमस्कार. शोभाताई म्हणतात बरोबर आहे दादा, बरोबर आहे, धन्यवाद. राजू दादा म्हणतात नमस्कार सर्वांना, नमस्कार मनापासून. अनिल माने दादा, ताईंना पण बोलून द्या, बोलू द्या, बोलतात तुमच्या ताई पण बोलतात.
<laughs> बोलते मी पण.
आपल्या मनीषा साबळे लोक, धन्यवाद ताई. दुपारी तुम्हाला मी कॉमेंट्स केली, तुमचं चॅनल पण सबस्क्राईब केलं. आपल्या मनीषा साबळे लोक यांचं, या ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. आणि ताई लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद, असाच सपोर्ट करत राहा.
धन्यवाद, धन्यवाद. बाय 100%. राज.
हाय ताई दादा, धन्यवाद. राजू दादा म्हणतात बाय 100%. अनिल दादा म्हणतात भेटीची लिंक आली माझ्याकडे, पाठवू का?
हो, पाठवा की.
ओके ओके, पाठवा पाठवा अनिल दादा. ओके ताई दाजी, नो प्रॉब्लेम, धन्यवाद. मनीषा साबळे लोक, हो हो, धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. तब्येत कशी आहे सर्वांची? आहे सर्वांची ठीक आहे.
आता ठीक आहे. रात्री मुलींचे म्हणजे झालत्या तब्येती खराब झालत्या म्हणजे उन्हानी. तर मेडिकलमधून औषध वगैरे तिथंच घेतलं मी. तुळजापूरमध्येच त्यांना औषध वगैरे घेतले. आता जरा आराम आहे. वाटलं होतं नाही आराम पडला तर आम्ही डॉक्टरकडे जाणार होतो आता, पण आराम आहे आता. नाही नेले मग डॉक्टरकडं.
मनीषा साबळे ताई, तुमची लाईव्हचा टाईम किती असतो सांगा नक्की तुम्ही. संदीप दादा, तब्येत कशी आहे सर्वांची? छान आहे. अनिल दादा, चहा झाला का ताई दाजी?
छान आहे, छान आहे.
हो हो, चहा झाला.
हो, चहा झाला अनिल दादा.
मनीषा ताई म्हणतात चाय झाला का? चा झाला का चहा पाणी सर्वांचं?
हो, हो. चहा.
सगळ्यांचं विचारत आहेत आपल्या मनीषा ताई. आज पहिल्यांदाच लाईव्हला आलेले आहे, त्यांनाही सपोर्ट करा सर्वांनी.
काय काळजी घ्या.
संदीप सोनटक्के, काळजी घे मुलांची ताई. हो हो.
हो, हो दादा, काळजी घेत आहे.
हो ताई, काळजी घ्या बाळाची. हो हो, बाळांची काळजी घेत आहे.
हो हो.
दुपारी 1 वाजता घेते दादा ताई मी. ओके ओके मनीषा ताई, चालेल. उद्या नक्की तुमच्या लाईव्हला येऊ. प्ले गेम दादा. मनीषा ताई नमस्कार नमस्कार. शोभाताई म्हणतात, ताई आणि दादा दोघांनी थोडा आराम पण करा, गाव खूप फिरले. ओ ताई, जवळजवळ 15 दिवस झाले गावाला आलोय, पण एक दिवस आराम नाही ताई. असं वर्ष.
आज जायचं होतं आईच्या इथे, श्रीरामपूरला जायचं होतं, पण तब्येत ठीक नव्हती मुलीची, म्हणून म्हटलं आज रेस्ट करावा.
तरी अजून तुमच्या अश्विनी ताईचं माहेर राहिले. धन्यवाद ताई, शोभाताई. विकी चव्हाण हाय हाय दादा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल दादा म्हणतात, दादा तुमचं घर छान आहे, आम्हाला जेवायला बोलवा. नक्की नक्की या. वांग्याचं कालवण, भाकरी भाकरी, भात असा मेनू आहे.
बाजरीची भाकरी.
मनीषा ताई म्हणतात, नमस्कार अनिल दादा. आमचं घर नाही आहे, आमच्या बहिणीचं घर आहे. आमच्या बहिणीचं घर आहे. आमचं घर तुम्हाला रेकॉर्डेड लाईव्हला नक्कीच पाहायला भेटेल. शोभाताई मेसेज डिलीट केला. ओके. मनीषाताई म्हणतात, नमस्कार अनिल दादा.
शेतामध्ये राहतात.
नमस्कार करत आहे.
आमच्या नणंद शेतामध्ये राहतात.
अनिल दादा म्हणतात, शोभाताई नमस्कार नमस्कार करत आहे. शोभाताई म्हणत आहेत, मोठी मुली कुठे गेल्या खेळायला?
मुली तर शेजारी मंदिर आहे, मंदिराची उद्या यात्रा आहे, तेव्हा तिथं म्हणजे असं काम हा रांगोळी वगैरे काढायचं काम चाललं आहे, तर मुली गेल्या बघायला.
मुली रांगोळी प्रदर्शन आहे. मनीषाताई म्हणतात, लग्नाला आले का तुम्ही? नाही ताई, मनीषाताई, आम्ही कर्नाटकला असतो. आम्ही जुन्नरच्या आहोत, जुन्नर तालुका, पुणेकर आहोत आम्ही, पण आम्ही कर्नाटकला असतो.
जॉबसाठी.
जॉबसाठी कर्नाटकलाच असतो. मुलींचं शिक्षण वगैरे पण तिकडंच चालू आहे आता.
मुलींना सुट्ट्या लागल्या, त्यासाठी आम्ही गावी आलेलो आहे एक महिन्यासाठी. मुलीला एक महिनाभर सुट्ट्या असतात, मग गावाला येतो. थोडं फिरलं म्हणजे चेंज, आपलं गाव पण माहिती झालं पाहिजे त्यांना, आपली माणसं माहिती झाली पाहिजे, त्यासाठी गावाला येतो.
संदीप दादा बाय बाय ताई, बाय दाजी, लग्नाला जायचं आहे. ओके ओके, आम्ही पण रिमूव्ह होत आहोत. धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद धन्यवाद.
पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद मनापासून सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. मित्रांनो, असाच सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. गाव कोणतं तुमचं? आम्ही जुन्नर तालुका आहे ताई आमचा. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान जुन्नर तालुका, पुण्याचे आहोत आम्ही.
स्थान. बाय.
पण आम्ही सध्या कर्नाटकला राहत आहोत. कर्नाटकला जॉब कारणाने.
आत्ता सध्या गावीच आहोत.
आता गावी आहोत, पण आम्ही कर्नाटकला तसं जॉबसाठी कर्नाटकला आहोत.
जॉबसाठी.
बाय सर्व ताई दादांना काळजी घ्या. ओके ओके, बाय सर्वांना. चला तर मग
आम्ही बाय करतो.
बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे तुमचे अश्विनी ताईचे व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय. रुपेश दादा, भाऊजी फोनची रिंगटोन मस्त आहे तुमची. मॅसेजची आहे मॅसेज दादा. बाय बाय मनीषा ताई, बाय. ओके, चला तर मग.